तर कुंडीतलं ना असं सगळी माती काढली का तर ना क्षारफड सगळं झाली होती माती म्हणून. तर दुसरी माती आता घालायची आणि सगळं असं काढले. तर याला फुलं पण ना जास्त खूप येत होती, आता कमी यायला लागली म्हणून सगळी ही माती मोकळी करून. तरी पाल्याचं खत होतं,
नीट गेली.
दुसरी माती घालायची चालू आहे. पाणी आणावं लागेल है ना आता, आणते.
हम्म. पाणी
गाय आली. तर तुळशीत पण असं झालंय बरं का. तुळशीतली पण माती बघा कशी पांढरी पडली आहे, ही पण बदलावी लागणार. तर पाणी अगोदर घेऊन येते मी. गाय काय खायला लागली बघ, वेल लागली खायला आता. आणि इथं नैवेद्य ठेवला होता ते खाऊन गेली. गायला माहीत असते इथं नैवेद्य असतो ठेवलेला, खाऊन जाते ती येऊन. आणि अनु आत्ता मगाशी झोपली. तर इथं मोबाईल बघत माझ्याजवळ बसून बसून तशीच झोपली ती. कपडे वगैरे घड्या घालून ठेवायचं आहे मला, बाकी सगळं आवरलंय. तर आता इथलं पाणी नेते, जे वेस्टेज पाणी हंड्यात असते भांड्याला वगैरे मी घेते नाही पाणी, वाया जाऊ देत नाही. हेच पाणी आता नेते. सांडलं बाहेर.
काय तर पाणी घालायला आलं होतं.
हम्म. अरे देवा, सांडलं की बी. गाऊनच्या खिशात ठेवलं होतं, सांडलं. आणू का पेला घेऊन येऊ का?
हम्म.
है ना. अन्न उठली आवाजानं, लागली रडायला तर ती. बघ चमचा पडला होता मातीत.
कुठं?
ते काय चमचा हा इकडं आहे, बाहेर पडले हो.
तिला बाहेर ये म्हणलं तर रडतच बसले, उचलून आणायचे रडायला लागली आणि झोपून उठल्यामुळं. हे ती लिली सारखंच आहे ना,
त्याला हा ती जयकडनं आणलेलं दुसरं
लिलीचाच आहे प्रकार.
ते लाल आहे ना, लाल त्याला आता दिलंय खत त्याला, पण आता कसं आहे काय माहिती.
लाल आहे पण त्याला अजून लागलंच नाही फुल.
हम्म.
बेला आणल्यापासून, आणले लावले तेव्हापासून. ते पांढऱ्या लिलीला किती लागतेत, इथं पण लागतेत भरपूर, बाहेर पण लागतात. ते गायीनं खाल्ल्यापासूनच. तर ही सगळं ना इथलं झाडायचं होतं, आज मी ठरवलं होतं, पण वरचं झाड जे बसले ते परत इथलं राहिलं माझं, वरचंच आवरत बसले मी.
ती माती तशीच पडते, तिला ऊन लागलं पाहिजे चांगलं.
हे
ऊन लागलं म्हणजे परत त्यात खत मिक्स करून परत वापरले तिथे. तांबडे माती कुठलं का कुठल्या झालं घातलं?
तुम्ही म्हणला पाणी घालू नका म्हणून, कुठल्या कुठल्याच झाडांना आज आम्ही पाणी घातलं नाही, फक्त बाहेर मारलं आणि रांगोळी काढली.
अगं त्यांना राहिलं कोणत्या त्यांना तर राहिलं हे आहे ना.
हम्म निशिगंधा, निशिगंधाला तर एकदाच लागली फुलं, माझ्या आवडीचं,
हा हे निशिगंध आहे ना,
सगळ्यात जास्त माझ्या आवडीचं निशिगंधा, पण परत लागलीच नाहीत.
त्याच्यामध्ये माती एकदा ही करायला पाहिजे, करून परत भरावं लागते ना, खत करून घालायला लागते त्याला, माती मिक्स करायला लागते,
हे बघा घरटी किती छान दिसतात.
त्यातल्या मुळ्या कमी करायला लागते त्या वाडा मुळ्या पसरायला जागा राहते ना, त्या मुळ्या पण करायला लागते.
हम्म गुलाबाची फुलं ना काढली नाही त्यामुळे अजून टवटवी येत आहेत, नाहीतर ना फुलं आपण काढली की लगेच सुकतात. आता जवळजवळ आठ दिवस होत आले पण सुकली नाहीत. म्हणून रडणं काही थांबेना. चला अशा प्रकारे झाडांचं चालू आहे, झाडांना पाणी फवारायचं. आणू आमची किती रडली, किती रडलं बाळ, का रडलं तू? हं?
हम्म झोपेत नव्हतं. आई उचले ना, उचले ना मला. का रडलं तू एवढा? तुला बाहेर ये म्हणलं की नाही मी? हम्म तू झाड लावणार? झाड लावलं आम्ही. तू झोपली होती माहिती का? भाजीचं झाड लावलं. लावणार आहे पाणी फवारत प्रत्येक आता झाडावर मारत बसायचोय. चला आता कंटाळलो आम्हीच. टाका. हम्म तर टोमॅटो चिरून घेतलाय आणि हे बघा वाटाणा आणलेला असा भरपूर आहे, तर वाटाणा करावं म्हटलं. आणखीन ना कणिक आत्ताच मळली मी, लसूण वगैरे पण सोलून ठेवलाय. तर ना वाटाणा करायचं ठरलं तर कांदा संपलाय. त्या दिवशी बाजारात पण कांदा घेतला नाही होता, ती वाटलं जाईल आणि घेतला नाही, राहिलाच घ्यायचा शनिवारी. तर आता कांदा आहे एक दोनच आहेत म्हणलं सगळं नको संपवायला आज उद्यात, म्हणून फक्त म्हणलं टोमॅटो लसूण खोबरं घालून करा वाटाणा. तर वाटाण्याची भाजी म्हणजे रस्सा भाजी थोडीशी थोडंसं आपलं आदन करून करायची. आणि वाटाण्याच्या भाजीबरोबर कसं होते भाकरी खाऊ वाटत नाही. मग सकाळी पण आज चपात्याच झाल्या होत्या आणि संध्याकाळी पण आता आज मी भाकरी करायचं ठरवलं होतं, पण वाटाणा करायचा ठरला म्हणून मग आता म्हणलं चला चपातीच करूया. कणिक वगैरे मळली आणि थंडीमुळं काय होते चार वाजता पाच वाजले की भुका लागायला चालू होते. सकाळी कसं अकरा बारा वाजता लवकर जेवण झालेलं असतंय ना, परत काय खाल्लेलं नसतंय आणि काय नाही. आणि अनुला पाहिजे कणिक तर चपाती लाटायला, तर चपाती करून घ्यायच्यात. आणि वाटाणा आता करणार होते तर हे म्हणजे सोयाबीन घालून करूया. आता सोयाबीन घालून वाटाणा काय चांगला लागतोय वे, तर आता त्यांना ती सोयाबीन घालूनच पाहिजे नाही. मग म्हणलं जावा आणा जावा. मग आता घरातला सोयाबीन पण संपलाय होता शिल्लक. कालच मी सोयाबीनचा पुलाव म्हणजे सोयाबीन घालून भात केला होता, त्यामुळे सोयाबीन होता ती सगळाच काल मी टाकला. तर आता चपात्या तर मी घेते तोपर्यंत बनवून, नंतर मग सोयाबीन आणलं की भाजी करायला येईल. आणि अनुचं काय चाललंय वाटाणा खायचं. <laughs> झोपून उठली आहे की नाही. तर मी लागली तर चपाती करायला आणि आता यांना पाहिजे वाटाणा आणि सोयाबीनची भाजी, म्हणून आता त्यांनीच लागलेत करायला. माझ्या इकडे चपात्या व्हायला लागल्या तर.
टोमॅटो, लसूण, जिरं टाकले यात.
चपाती माझं इकडं चपात्या,
आता तिखट टाकायचंय.
तिखट, मीठ, हळद.
वाटाणा टाकलाय,
पाणी दे.
थोडं पाणी, तर सोयाबीन टाकायचंय,
तर तेलात सगळं भाजायचं चालू आहे. तर अनोखी तर वेगळीच भाजी अशी कधी कोणी केली नसेल अनोखी, म्हणून तर मी केली नाही. तुम्हीच करा म्हणलं ती सोयाबीन आणि वाटाणा नाही केली. हो सनीकडं आहे.
थोडीशी साखर आणि पाणी टाकायचंय.
आता वाटाणा शिजायला, सोयाबीनचं काय एवढं प्रश्न नाही, पण वाटाणा शेंगदाण्याचं कूट आता थोडं घाला. वाटाणा शिजला की झालं मग.
उकळू दे नंतर घाल.
बर, आलू लागली चपाती लाटायला, तर तिला गोल गोल राऊंड करायचं म्हणून लागली. काय चमचा दे, टोपण दे, वाटी दे.
पाणी लागेल ना अजून?
इथे ना भाजी झाकून ठेवली उकळी येण्यासाठी.
आणि वाटीनं लागली चपाती लाटून गोल एक सारखं लागले हे करायला. अजून लाटायचं चालूच आहे तिचं.
तर नाही तर भाजण्यासाठी आई तिथे चालली भाजायचं म्हणून इथे तो पण ठेवले भाजायला.
तिचं नाही भाजत ताटावर.
हम्म.
तर ना भाजी आपली अशी छान तयार झाली. तर मला वाटाणा आवडतोय, सोयाबीन जास्त आवडत नाही. आणि ह्यांना सोयाबीन, तनूला ह्यांना.
मला बनव.
तर वाटाणा आणि सोयाबीनची अशी अनोखी भाजी केली, वेगळीच अशी. हा, काय काय काढलं पिल्लू ना?
एक
हा
एक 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 एक
हा हा
तीन तीन काय
हा तीनच आहे ते, पण हे इथलं मधलं राहिलं ना दोन सांगायचं.
तीन दोन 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 तीन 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 चार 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 चार.
हम्म.
हा, चार नंतर. हम्म.
गोल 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 एक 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 एक.
गोल गोल गोल. हा. एक. हा. तर अनुन सगळं सांगितलं बरं का तुम्हाला काय काय काढलंय असं. तिनं एक सुद्धा ह्यातलं गाळलं नाही बरं का सांगताना. <laughs> है ना, जेवणार ना?
मला तर पाच.
ते किती केलंय की. घे ती ताट, तू आणि मी जाऊ जेवूया आपण एकत्र. तर असं केलंय आमचं ताट. वाटाणा आणि सोयाबीन मिक्स अशी भाजी, चपाती आणि लोणचं. भात आज नाही बरं का, मी केलाच नाही.
चपाती पाच.
चपाती काय. आणि ना काल आम्ही गेलो होतो तिथं ना, त्यांच्या मित्राच्या आईंनी ना असा गहू दिलाय बरं का, त्यांचा घ शेत आ बरं थांब देते.
मम्मी, चपाती चपाती.
तर त्यांचा घरचा शेत गहू तर दिला होता बरं का काल. आता आहे पीठ अजून शिल्लक, तर संपल्यानंतर मग आता हे निवडून दळायचा. हम्म. या सगळे जेवायला म्हण की. हम्म. तर चला आम्ही जेवण करून घेतो. तर कसं चाललंय, गाडी चार्जिंग झाली, कधीची काय लावली होती लय चार्जिंग. अनुचं कसं चाललंय खेळायचं अजून आहे की नाही? झाला का अभ्यास तुझा? तर आवरायचं राहिले अजून दप्तर. आणि अनुचं चालू आहे खेळायचं इथं. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय.
चपाती.